ओम नमः चंडिकाय. नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्रीदेवी भागवतातील पुढील पुराण घेऊन आलेली आहे, तरी आपण सगळ्यांनी हे श्रवण करावं हीच आपल्या सगळ्यांना विनंती. वृत्रासुराची तपश्चर्या आणि वरप्राप्ती. व्यास म्हणाले, हे राजा जनमेजय, वेदपाठी ब्राह्मणांकडून स्वस्तिवाचन करून घेऊन वृत्र रथात बसून इंद्राचा वध करण्याच्या हेतूने निघाला. अनेक दैत्य त्याला येऊन मिळाले. इंद्राला जेव्हा ही बातमी समजली तेव्हा अन्य देवही तेथे आले आणि त्यांनी पाहिले की अपशकुन बरेच होत आहे. तेव्हा इंद्र फारच चिंतामग्न झाला. म्हणून तो बृहस्पतींना म्हणाला, ह्यावेळी ही व्याकुळ मनस्थिती होण्याचे कारण कोणते? बृहस्पती म्हणाले, इंद्रा, काय करावे बरे? तू किती जघन्य कार्य केले आहेस. त्या निरपराध मुनीला मारण्याचे तुला काय बरे प्राप्त झाले? प्रत्येक कार्य विचारपूर्वक करायला हवं, कारण आपणाकडून केल्या गेलेल्या पापपुण्याचे फळ सर्व प्राण्यांना भोगावे लागते. परपीडा करणाऱ्याला कधीच सुख मिळत नाही. तू लोभ आणि मोहाला बळी पडून ही ब्रह्महत्या केली आहेस. त्याच पापाचे फळ हे असे पुढे उभे राहिले आहे. त्वष्टापुत्र वृत हा जन्मतःच अवध्य आहे. तोच आता दैत्यसेना घेऊन तुझ्या वधाच्या हेतूने येत आहे. बृहस्पती हे बोलत असताना मोठा कोलाहल झाला, कारण गंधर्व, किन्नर, यक्ष, मुनी असे अनेक तपस्वी आपापली घरे सोडून पळू लागले. त्यामुळे इंद्र फारच चिंतातूर झाला. त्याने सेवकांना एकच आज्ञा दिली. वसुगण, रुद्रगण, अश्विद्वय, आदित्यगण, पुषा, भग, वायू, कुबेर, वरुण, यम सर्वजण आयुधांसह विमानारूढ होऊन युद्धास सज्ज झाले. तसेच इंद्र स्वतः ऐरावतावर बसून निघाला. बृहस्पती पुढे निघाले. नंतर देवही सर्व सज्ज होऊन आले. तेव्हाच आपल्या विशाल सेना घेऊन वृतही मानसरोवराच्या उत्तर तटावर येऊन धडकला. दोघात भयंकर संग्राम झाले. गदा, असी, परीघ इत्यादी आयुधे खणाकून लागली. युद्धामुळे सारे मानव आणि ऋषी फारच चिंतित झाले. प्रथम वरुण, नंतर वायू रणातून पळून गेले. नंतर यम, अग्नी, इंद्र असे सर्वच जण हळूहळू रणभूमीतून पळाले. ते पाहून वृत्रासुर प्रसन्नतेने आपल्या पिता आश्रमनिवासिनी त्वष्टा यांच्याकडे गेला आणि युद्धवार्ता त्यांना सांगितली. तो म्हणाला, इंद्र तर पायीच पळाला. हा पहा, त्याचा ऐरावत मी इकडे घेऊन आलो आहे. तेव्हा त्वष्टा म्हणाले, मी आज सफल झालो आहे. आता मी तुझ्या हिताची गोष्ट सांगतो, नीट ऐक. स्थिर आसनाने तू सावधानपूर्वक तप कर. कोणावर कधी विश्वास टाकू नकोस, कारण निरनिराळ्या भेद नीतींमध्ये शत्रू प्रवीण आहेत. तो महाकपटी इंद्र अद्याप जिवंत आहे. तेव्हा तप करून तू ब्रह्मदेवाला प्रसन्न करून त्याच्याकडून श्वेत श्रेष्ठ व प्राप्त करून घे.
आणि त्या ब्रह्महत्या करणाऱ्या दुराचारी इंद्राचा वध कर. तेव्हा वृत्र गंधमादन पर्वतावर जाऊन मंदाकिनी तटी कुशासनावर बसून तपश्चर्या करू लागला. इंद्राने त्याच्या तपात विघ्ने आणण्यासाठी बरेच प्रयास केले. गंधर्व, यक्ष, पन्नग, सर्प, किन्नर, विद्याधर, अप्सरागण तसेच देवदूतांना पाठविले. सर्वांनी मिळून खूप प्रयत्न केले, पण वृताची तपश्चर्या ती भंग करू शकले नाही. वृताची दृढता पाहून हंसारूढ चतुर्मुख ब्रह्मदेव त्याच्यापुढे प्रत्यक्ष प्रकट झाले आणि त्यांनी त्याला इच्छित वर दिला. तुझा मृत्यू लोह, काष्ठ, शुष्क, आर्द्र वेळूने बनविलेल्या शस्त्राने होणार नाही. देवाकडून कधीही तू जिंकला जाणार नाहीस, असा वर दिला. श्रीदेवी पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. ओम नमश्च चंडिकाय.